श्री स्वामी समर्थ. महादेवाला वाहिलेले बेलपत्र तुम्ही खाता का? उपाशी पोटी बेलपत्र खाण्याचे चार फायदे. भगवान शिवाला बेलपत्र वाहून पूजा केली जाते. बेलपत्राला मोठं धार्मिक महत्त्व आहे. पण अनेकांना हे माहीत नसतं की हे बेलपत्र आरोग्यासाठीही अनेक दृष्टीनं फायदेशीर ठरतं. बेलपत्रामध्ये असे अनेक पोषक तत्व असतात जे शरीराला आतून मजबूत आणि निरोगी ठेवतात. आयुर्वेदातही याला एक महत्त्वाची औषधी मानलं आहे आणि अनेक उपचारांवर याचा वापर केला जातो. जर सकाळी बेलपत्र उपाशीपोटी खाल्ले तर याचे फायदे दुप्पट मिळतात. बेलपत्राची शरीरातील अनेक अवयव निरोगी ठेवण्यास मदत मिळते आणि त्यामुळे अनेक आजारांपासून बचावही होतो. चला तर मग जाणून घेऊया बेलपत्राचे फायदे. नंबर एक, पोटाच्या समस्या होतील दूर. जर तुम्हाला पोटासंबंधी समस्या जसे की गॅस, ॲसिडिटी आणि अपचन होत असेल तर बेलपत्र तुमच्यासाठी फायदेशीर ठरतात. बेलपत्रामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं जे पचनक्रिया मजबूत करतं. रोज सकाळी उपाशीपोटी बेलपत्र खाल्ल्यास पोटासंबंधी अनेक समस्या दूर होऊ शकतात. नंबर दोन, हृदयासाठी फायदेशीर. आजकाल भरपूर लोक हृदयरोगाचे शिकार होत असतात. अशात बेलपत्र हे आजार रोखण्यासाठी फायदेशीर ठरतं. यात अँटीऑक्सिडेंट्स गुण असतात जे हृदयरोगापासून बचाव करतात आणि हृदय मजबूत ठेवतात. नियमितपणे बेलाचे पान खाल्ल्यास हृदयासंबंधी अनेक समस्या कमी केल्या जाऊ शकतात. नंबर तीन, डायबिटीज होईल कंट्रोल. डायबिटीजच्या रुग्णांसाठी बेलपत्र खाणं फायदेशीर ठरू शकतं. यातील फायबर आणि इतर पोषक तत्वामुळे ब्लड शुगर लेव्हल कंट्रोल राहण्यास मदत मिळते. बेलपत्र नियमित खाणं डायबिटीजच्या रुग्णासाठी एक नॅचरल उपाय ठरू शकतो. नंबर चार, इम्युनिटी वाढवते. बेलपत्रामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडेंट्स भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढवते आणि वेगवेगळ्या आजारांपासून शरीराचा बचाव होतो. जर तुम्हाला वेगवेगळ्या इन्फेक्शनपासून बचाव करायचा असेल आणि निरोगी राहायचं असेल तर नियमितपणे बेलाचं पान खाऊ शकता. बेलाचं पान कसं खाल? बेलपत्राचा समावेश आहारात करणं खूप सोपं आहे. तुम्ही ही पानं धुवून थेट अशीच खाऊ शकता किंवा याचा काढा बनवू शकता. त्याशिवाय बेलाची पानं मधात मिक्स करूनही खाऊ शकता. असं केल्यास यापासून मिळणारे फायदे अधिक मिळतात. जय जय Swami Samarth. Like, share, subscribe करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.